गुड मॉर्निंग मित्रांनो, कशा सुशेगात ना? तर आज आपण आलो आहे Savlya ghatमध्ये आणि Savlya ghatमध्येच आहे. तुम्ही इथला व्ह्यू बघू शकता, पूर्ण सगळीकडे धुकं धुकं आहे. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमुळे तुम्ही Savlya ghatला कसं यायचं हे सगळं इन्फॉर्मेशन असं आहे. तर जास्त वेळ न घालवता चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, Savlya ghatला येण्यासाठी तुम्हाला पहिलं Tamhini ghatमध्ये यावं लागेल. Tamhini ghatमध्ये जे नेवे गाव आहे तिथून 1 किलोमीटर तुम्हाला गाडी घेऊन पुढे जावं लागेल आणि त्याच्यानंतर तुम्हाला जय मल्हार एक हॉटेल दिसणार राईट साईडला, तर तिथूनच तुम्हाला आत घ्यायचं आहे. मित्रांनो, आपण असं पुण्यातून इथं आलेलो आहे आणि इथं समोर बघा हे जय मल्हार हॉटेल आहे आणि हे अहिरवाडी, आणि ह्या रस्त्याने आपलं असं आत जायचं आहे 1 किलोमीटरपर्यंत. मित्रांनो, इथं बोर्ड आहे आणि या बोर्डातून आपल्याला पुढे जायचं आहे. त्याच्यानंतर तिथं आपल्याला एक बस स्टॉप भेटणार आहे, तिथून आपल्याला लेफ्ट घ्यायचं आहे, तर तिथं जाऊ डायरेक्ट आपण. मित्रांनो, जसं आपण आलो ना, इथे बघा इथे एक बस स्टॉप आहे आणि ह्या रस्त्याने आपल्याला खाली जायचं आहे. या साईडला गेलो तर आपण कुंडलिकी व्हॅली जो पॉईंट आहे त्या साईडला जाणार. तर आपण इथून परत 10 मिनिटाचा एक राईड असणार आहे, त्याच्यानंतर आपण एका गावात पोहोचणार, त्याचं नाव आहे पराठेवाडी. तर मित्रांनो, परतेवाडीला आपण पोहोचलो आहे आणि इथे आपण बाईक पार्क केली आहे. त्या घरामध्ये 50 रुपीज चार्जेस आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, हे जे लाईटीचा खांबा दिसतोय बघा, त्या खांबातून सरळ चालत जायचं आहे शेवटच्या घरापर्यंत. आणि माझ्या मागे एक लाईटीचा खांबा आहे, तर तुम्ही याचा साईन लक्षात ठेवा. मित्रांनो, हा तो लाईटीचा खांबा, इथून जसं आला बघा एक सफेद कलरचा बंगला आहे बघा, आणि या बंगल्यातून इथे बघा ही अशी वाट जाते खालती. मित्रांनो, हे बघा, हे आहे तो व्हाईट कलरचा बंगला. इथं खूप जोरदार पाऊस पडतो, त्या कारणाने वरडावं लागणार आहे. तर इथून जसं आला, हे बघा ही अशी वाट जाते पायवाट, इथून जाऊ नका, कारण मोस्टली जे येतात ट्रेकर मंडळी ते इथून जातात, पण इथून जायचं ना आपल्याला. हे बघा इथून अशी वाट आहे. आणि मित्रांनो, रिसेंटली प्रशील दादा इथे आला होता, मी त्यांचा खूप जास्त फॅन आहे. तर त्यांनी ना इथे बघा ही अशी एक रिबीन दिलेला आहे आणि त्यांनी जागोजागी साईन लावलेलं आहे, म्हणजे असे झाडावरती रिबीन बांधले आणि तेच फॉलो करत करत आपल्याला जायचं आहे Savlya ghat जवळ. तर मित्रांनो, जास्त काही नाही करायचं आपल्याला, ही जी पायवाट आहे त्याला फॉलो करत करत जायचंय. मित्रांनो, त्या रिबीनच्या नंतर फक्त 5 मिनिटं आम्ही ट्रॅक केलं. त्याच्यानंतर बघा हे असं दगडी काम चालू आहे इथे, ते कोणाचं प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे आणि इथं काम चालू आहे, तिथंच आपल्याला जायचंय. या गेटच्या आतमध्ये आला तुम्ही मग समजून जाऊ तुम्ही बरोबर राईट डायरेक्शनला चाललोय. इथून आपल्याला तिथं जायचंय, पण आपल्याला काय करायचंय, इथून हे जे झाड आहे या झाडाला वळसा करून असं ते पुढं ऑरेंज कलरचं हे दिसतंय बघा, तिथून पुढं जायचंय. मित्रांनो, आपण तिथून आलेलो आहे बघा, इथं ऑरेंज एक रिबीन बांधलेलं आहे आणि ते रिबीनला फॉलो करत करत आपल्याला जायचंय. 1-1.5 तासाचा ट्रॅक आहे फक्त आणि तिथं पाऊस जास्त आहे, खूप जास्त पाऊस आहे इथं आणि सगळीकडे दिसतं धुकं धुकं दिसत आहे. जसं आपण त्या पाण्याच्या टाकीतून म्हणजे पुढं आलो, ते बघा हे समोर आपल्याला हे एक टकलं झाड दिसत आहे बघा. त्या टकल्या झाडातून ना इथं आपल्याला राईट साईडला जायचंय. ते बघा इथं असं साईन दिलेलं आहे आणि इथून आपलं असं खालती उतरायचं आहे. ते बघा तिथे एक रिबीन सारखं दिसते, तिथून खालती उतरायचं आहे. खालती उतरत जायचंय का? ते बघा असं आपण खालती उतरत जायचंय इथून.
मित्रांनो, पूर्ण स्लोप आहे, खालती उतरायचं आहे. त्या कारणाने जर तुम्ही इथे येत असाल तर चांगल्या क्वालिटीचे शूज घ्या, त्याला चांगली ग्रीप असेल, कारण हे जे दगड आहेत ना ते स्लिपरी होत आहेत, खूप स्लिपरी. आणि जर पुढे बघाल तर पूर्ण धुकं धुकं आहे आणि इथून आपल्याला कॉर्नरमधून जायचं. तर सावळे घाटला जाताना आपल्याला मित्र भेटलेले आहेत, त्यांच्यासोबत आपण हा ट्रॅक करणार आहोत. काय बोलले? अरे बाबा, जी वाट आहे ना ती फुल स्लोपी आहे, म्हणजे बँड आहे. खालती तुम्ही दरी बघू शकता. जर तुम्ही तिथं चालत असाल तर जो तुमचा बॅलन्स असेल तो राईट साईडला टाका, कारण जर तुम्ही घसरला तर डायरेक्ट खालची जी दरी आहे ना तिथं जाऊ शकता. खूप रिस्की पोर्शन आहे, पण तरी तुम्ही सांभाळून या. जर सह्याद्रीमध्ये येत असाल तर सांभाळून काळजीपूर्वक तुम्ही हा ट्रॅक करा. मित्रांनो, जसं आपण आलो धुक्या कारणाने काय दिसत नाही, पण इथं बघा हे जागोजागी ना इथं दगडाचे साईन दिले आहेत, त्याच्यासोबतच हे बघा इथे दोन हे पाण्याचे टाके आहे, या टाकेला फॉलो करत करत आपल्याला तिथे जायचंय. पावसा कारणाने ना हे जे दगड आहेत ते खूप स्लिपरी झाले आहेत मित्रांनो, त्या कारणाने हो शकेल तर बसून बसून जावा इथून. मित्रांनो, पूर्वी काळी ना ही जी वाट आहे ती पुणे टू कोकणला जोडणार होती, आणि जर तुम्ही या ट्रॅक करत असाल तर तुम्हाला जागोजागी ना तुम्हाला कातरामध्ये कोरलेल्या पायऱ्या दिसतील बघा. हे बघा, त्या कातरामध्ये कोरलेल्या पायऱ्या आहेत. इथून आपल्याला सरळ पुढेपर्यंत जायचं आहे आणि जपून जावं लागेल, कारण बघा या साईडला पूर्ण खोल दरीच आहे आणि ह्या ज्या पायऱ्या आहेत त्या स्लिपरी झाल्या आहेत, त्या कारणाने सावकाश जावं. तर त्या काळी या पाण्याचा टाकाचा वापर पिण्यासाठी केला जात असेल आणि इथूनच आपल्याला सरळ जायचं आहे. तिथं नंतर आपला अजून एक पायऱ्या दिसणार, त्या पायऱ्यातून आपल्याला खालती उतरायचं आहे. धुक्या कारणाने मित्रांनो थोडं कन्फ्युजन होऊ शकतं इथं. जर तुम्ही सोलो येत असाल तर वाटाड्या घ्या नक्की गावातले, ते काही चार्जेस घेतील पण तुम्हाला त्या स्पॉटला पोचवतील. तर हे अशा पायऱ्या आहेत मित्रांनो, खालती खालती ह्या रानातून आपल्याला जायचं.
आता खाली आहे का कुठं आहे?
मित्रांनो बघा ह्या अशा पायऱ्या, सावकाश जावं लागेल कारण पायऱ्या स्लिपर झाल्यात. तिथून उतरून आपल्याला या रानामध्ये जायचंय. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता की एवढी घसारडी ही वाट आहे, त्या कारणाने असं बसून यावं लागेल इथे. आणि आपल्याला आता या जंगलातून जायचंय, इथून आपल्याला 15-20 मिनिटं लागणार आहे त्या स्पॉटला पोहोचण्यासाठी. तर चला मग मित्रांनो, तुम्ही बघू शकता केवढं घनदाट जंगल आहे, सगळे धुकं धुकं आहे, पण तुम्हाला वाट इझिली कळून जाईल, कारण जे गावातले लोक आहेत त्यांनी बघा हे सगळं असं तोडलेलं आहे आणि तिथून आपल्याला जायचंय. खूपच घनदाट जंगल आहे, महाराष्ट्राचं अमेझॉन जंगल असं म्हणू शकता तुम्ही. आणि या जंगलातून आपल्याला सावळ्या वॉटरफॉल एक्सप्लोअर करायला जायचंय. हे बघा मित्रांनो, महाराष्ट्रातलं परत एकदा घनदाट अमेझॉन जंगल.
हे बघा मित्रांनो, केवढा स्ट्रगल करावा लागतोय आपल्याला. जास्त काय नाही मित्रांनो, ही जी वाट दिलेली आहे ऑलरेडी पाण्यानं ना वाट झालेली आहे, पण खूप स्लिपर आहे, म्हणजे पाय जर तुम्ही ठेवला तर स्लिप होते. त्या कारणाने जिथेही पाय ठेवणार जपून पाय ठेवा, कारण जिथं पाय मुरगडला तर प्रॉब्लेम होऊ शकतो. आणि ते बघा अशी रिबीन बांधलेलं आहे, तर रिबीनला फॉलो करत करत जायचं आहे. Thank you Prashant दादा, तुम्ही खूप चांगल्या प्रकारे मदत केलेली आहे पर्यटकांना. मित्रांनो खूप घनदाट जंगल आहे आणि हे जे झाड आहेत त्याची खालती पडलेलं आहे, कारण खूप जोरानं वारा मारत होता इथं, तर आपलं असं वाकत वाकत जायचं आहे. आणि जर तुम्ही इथं येत असाल तर लॉंग स्लीव्हचे कपडे घालून या, शॉर्ट्स वगैरे घालून येऊ नका, कारण कसं आहे खूप घनदाट जंगल आहे आणि जंगलामध्ये किडे वगैरे असतात, त्या कारणाने कसं रॅशेस होऊ शकतील तुम्हाला. प्लस या जंगलामध्ये साप वगैरे असेल, त्या कारणाने झाडांना हात लावू नका. हे बघा आता परत चढाव पोषण आला, चढाव तर आयुष्यात उतार चढाव येतच असतात, तर आपण मागे नाही सरायचं. येस मित्रांनो, आपण फायनली पोहोचलो आहे, ऑलमोस्ट जवळ पोहोचलो आहे. मित्रांनो जर घनदाट जंगल काढल्यानंतर ना, हे बघा इथे एक झाड आहे, लक्षात ठेवा. हे बघा अशी वाट आहे, या वाटेतून आपल्याला खालती जायचं. पूर्ण आता स्लो भेटणार आपल्याला आणि 10 मिनिटात आपण पोहोचून जाऊ त्या savlya ghat जवळ. दगड हे स्लीपर झाले दगड, त्या कारणाने इथं पाय जपून ठेवा. बघा पूर्ण स्लीपरही होत आहेत बघा शूज, त्या कारणाने जपून पाय ठेवा इथे. हे बघा आणि आपला खालती उतर तिथून परत या घनदाट जंगलामध्ये जायचं. मित्रांनो पूर्ण घनदाट जंगलाचा ट्रॅक आहे आणि फक्त दगड भेटणार आहे तुम्हाला, स्लिपरी दगड, त्या कारणाने जपून पाय ठेवून जायचं आपल्याला, कारण हे जे आहे ते पूर्ण स्लीपर झाले बघा.
अरे हे जागा नाही,
वाटतं ते हे बंद का केलं इथं पण,
बंद नाही पकडायला.
म्हणजे दगड तोडलं नाही त्यांनी. मित्रांनो आपण पोहोचलो आहे फायनल त्या स्पॉट जवळ. आणि इथं बघू शकता हा एवढा हा ट्रॅक पोर्शन आहे पूर्ण घनदाट जंगलातून. हे झाडं झुडपे पूर्ण खालती पडलेत, तर तिथून जायचंय. हे जे झाड आहे त्यांना धरून खालती उतरायचं आहे आपल्याला. बाई साप पडलो असतो, खूपच जास्त स्लीपर आहे मित्रांनो, खूप जास्त स्लीपर आहे. तर मित्रांनो आपण फायनली पोहोचलो आहे सावळ्या वॉटरफॉल आणि ह्या साईडचा व्ह्यू बघा, सगळीकडे नुसतेच वॉटरफॉल दिसतात बघा. हा अंधराई ट्रॅक आहे, मग या साईडला जर तुम्ही ट्रॅक करायला गेलं तर पूर्ण वॉटरफॉल दिसणार आहे. जिथं दिसत तिथं सगळं वॉटरफॉल्स आहेत. आणि ह्या साईडला माझ्या मागे ह्या साईडला रिंग वॉटरफॉल आणि devkund waterfall. हा जो आहे तो रिंग वॉटरफॉल आणि समोर त्या धुक्यामध्ये दिसतोय त्या आहे devkund waterfall.
मित्रांनो, हा व्ह्यू बघा, एकच नंबर बघा सगळीकडे धुकं. आणि हा आहे मीरा डॅम आणि या साईडला परत एकदा devkund waterfall आणि हे रिंग waterfall धुक्यामध्ये हरवलेलं. मित्रांनो, परत त्या जंगलातून आपल्याला ट्रॅक करत वरती जायचं. हे बघा मित्रांनो, परत चढाव भाग हा खूप सावकाश इथून चढावं लागणार बघा. शूजची ग्रीप पाहिजे, चांगल्या प्रकारचे शूज घ्या, क्वालिटीवाले. आणि इथून असं चढत वरती जायचं आपल्याला. खूपच एकदम दमशेत करणारे ट्रॅक आहे, दमशेत. मित्रांनो, सोलो देखील इथे येत असेल तर थोडं चहूबाजून तुम्हाला बघायला लागणार आहे, कारण कसं आहे, इथं जी रिबीन बांधले ते एक एक जागेवरती नाही आहे, त्या कारणाने थोडं कन्फ्युजन होऊन जाईल तुम्हाला. आणि जर मित्रसोबत असलं तर मग काही टेन्शन नाही, तुम्हाला इझिली तुम्ही इथे येऊ शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण ह्याला <laughs> पाड पडलं असतं तोंडावर. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण savlya ghat एक्सप्लोर केलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा, आवडला असेल तर लाईक करा, मित्रांनो शेअर करायला विसरू नका. शेवटचं म्हणजे भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मग मित्रांनो, भेटू असल्याच कुठल्या ॲडव्हेंचर भरल्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत take care, bye bye, see you.